माझी विनवणी येऊ दे देवा तुझ्या कानी, ऐक एकची माझे आता मज पडू दे तुझ्या चरणी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर असते, आपल्या कुलदेवाचे कुलदेवीचे टाक देखील असतात. आपण दररोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करतो, दररोज सकाळी देवांना अंघोळ घालतो. आपली देवावरती श्रद्धा असते, विश्वास असते, भक्ती असते, म्हणून आपण दररोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करत असतो. देवपूजा म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि विश्वास यांचाच परिपाक असतो. पण देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम आपण पाळले पाहिजे, त्यामुळे देवांचा वास आपल्या घरात राहतो, देवी लक्ष्मी देखील प्रसन्न राहते. घरात दररोज देवपूजा आपण केलीच पाहिजे. दररोज नित्यनियमाने देवपूजा केली तर आपलं घर देखील प्रसन्न राहते. आपल्या घरातील सर्वात पवित्र आणि जिथे आपल्याला शांत वाटते अशी जागा म्हणजे देवघर असते. तर आपण दररोज सकाळी देवांना अंघोळ घालतो, पण त्या अंघोळ घातलेल्या पाण्याचं नेमकं काय करायचं? बरेच लोक ही चूक करतात, त्यामुळेच देवपूजा केल्याचं फळ त्यांना पूर्णपणे मिळत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचं नक्की काय करायचं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचं आपण नक्की काय केलं पाहिजे. व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये आपल्या कुलदेवाचं किंवा कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालून देवपूजा करायची आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून आपण सर्वप्रथम देवपूजा करायची असते. जर तुम्हाला अगदीच ब्रह्ममुहूर्तावर उठणं शक्य नसेल तर सकाळी आठच्या आत तरी आपली देवपूजा आटोपली पाहिजे. आपल्या दिवसाची सुरुवात आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम देवपूजा करायची. म्हणजे देवपूजा केल्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं, त्याचबरोबर आपल्या मनात सकारात्मक विचार येतात. म्हणून सकाळी आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्या दिवसाची सुरुवात आपण देवपूजेनेच करायची. सकाळच्या आठच्या आत आपण देवपूजा करून घ्यायची. दुपारी बारा ते चार या वेळेत चुकूनही देवपूजा करायची नसते.
देवपूजा उभ्याने देखील करायची नाही, देवपूजा नेहमी बसून करायची. देवपूजा करताना डायरेक्ट जमिनीवर न बसता बसण्यासाठी आसन घ्यायचं. देवपूजा करताना जे बसण्यासाठी तुम्ही आसन वापरता ते आसन तुम्ही तिथेच देवघराजवळ ठेवायचं, म्हणजे घरात जर कोणाला मासिक पाळी असेल तर त्यांच्या वापरात ते आसन येणार नाही. त्यानंतर तुम्ही जे देवपूजेसाठी आसन घेता ते आसन देवांपेक्षा उंच नसलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही देवपूजेला सुरुवात करतात त्यावेळेस समजा पुरुष असेल तर त्यांनी कपाळावरती चंदनाचा टिळा लावायचा किंवा कुंकवाचा टिळा लावायचा. महिलांनी देखील कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं आणि मगच देवपूजेला सुरुवात करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एकाग्र मनाने देवपूजा तुम्ही करायची असेल, फक्त तिथे बसला आहे आणि तुमच्या डोक्यात विचार दुसरे सुरू आहे, अशाने आपल्याला देवपूजेचं कोणतंही फळ मिळत नाही. देवपूजा करताना मनाची एकाग्रता देखील खूप महत्त्वाची असतात. देवपूजा करताना मध्येच उठायचं नाही किंवा मध्येच तुम्हाला फोन आला तर तो देखील उचलायचा नाही. सर्वप्रथम आपली देवपूजा करून घ्यायची आणि मग तुम्ही बाकी कोणाशी बोलू शकता किंवा मग तुमचं काही काम असेल तर ते करून घ्यायचं आहे. देवपूजेची सुरुवात ज्यावेळेस तुम्ही आसनावरती बसाल, सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं, त्यानंतर आपल्या कपाळावरती हळद कुंकू लावायचं आणि मगच देवपूजेला सुरुवात करायची आहे. म्हणजे काय, दीप प्रज्वलनामुळे आपल्या देवपूजेमध्ये जिवंतपणा येतो, अग्निदेवतेला साक्षी मानून आपली देवपूजा पूर्ण होते. सकाळी आपल्या देवघरात जी देवाची टाक असतात त्यांना अंघोळ घालतो. बऱ्याच घरी पंचामृताने आंघोळ घालतात, पाण्याने आंघोळ घालतात. मग देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं नक्की काय करायचं असतं? बरेच लोक काय करतात, देवांना आंघोळ घालून झाली की ते पाणी सरळ ते तुळशीला अर्पण करतात. पण ही एक खूप मोठी चूक आहे. देवांना आंघोळ घातलेले पाणी चुकूनही तुळशीला अर्पण करायचं नसतं. तुळशीला पाणी यासाठी अर्पण करायचं नाही की आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप पवित्र स्थान आहे, तुळशीला आपण पूजनीय मानतो, तुळशीची पूजा करतो. मग देवांना आंघोळ घातलेलं पाणी आपण तुळशी मातेला अर्पण करून मोठी चूक करत असतो. त्यामुळे चुकूनही देवांना आंघोळ घातलेलं पाणी तुळशीला अर्पण करायचं नाही. एकतर आपण तुळशीला अर्पण करतो किंवा मग दुसरं काय करतो, शहरात राहत असाल तर ते पाणी बेसिनमध्ये ओतलं जातं, गावाकडे असेल तर अंगणात कुठेतरी ते पाणी टाकलं जातं. मग येणाऱ्या जाणाऱ्यांचे पाय त्या देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यावरती पडत असतात आणि या चुकांमुळे मग आपल्याला देवपूजेचं फळ मिळत नाही. कारण बेसिनमध्ये आपण जर देवांना आंघोळ घातलेलं पाणी टाकतं तर त्या पाण्याचं सांडपाण्यात रूपांतर होतं. मग ही आपल्याकडून मोठी चूक होत असते, नकळतपणे होत असते. तर आपण काय करायचं, देवांना जे आंघोळ घातलेलं पाणी असतं ते पाणी तुळशी मातेलाही द्यायचं नाही, बेसिनमध्येही टाकायचं नाही किंवा अंगणात इकडे तिकडे पायंदळी टाकायचं नाही. त्या पाण्याचं काय करायचं, आपल्या गॅलरीत दुसऱ्या झाडांच्या कुंड्या असतात, तुळशीचं झाड सोडून दुसऱ्या झाडांच्या कुंड्या असतात, त्या झाडांना तुम्ही हे पाणी देऊ शकता. किंवा मग गावाकडे राहत असाल तर आपल्या अंगणात दुसरी झाडं असतात, त्या झाडांना तुम्ही ते पाणी द्यायचं. पण चुकूनही तुळशी मातेच्या कुंडीत आपण देवांना आंघोळ घातलेलं पाणी टाकायचं नाही. देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी असेल ते पाणी तुम्ही स्वतः तीर्थ म्हणून ग्रहण देखील करू शकता. आणि सगळंच पाणी तुमच्याकडून ग्रहण होणार नसेल तीर्थ म्हणून, जे उरलेलं पाणी आहे ते तुमच्या अंगणात बगीच्यामध्ये काही झाडं असतील जे देवाशी रिलेटेड म्हणजे तुळस आणि शमी सोडून इतर जी झाडं असतात त्या झाडांना तुम्ही हे पाणी देऊ शकता. समजा तुम्ही देवांना आंघोळ घालण्यासाठी एका दिवशी पितांबरी वापरलेली असेल, मग ते केमिकल असतं, मग ते केमिकलचं पाणी आपण झाडांना देऊ शकत नाही, त्यामुळे आपली झाडं देखील खराब होऊ शकतात. मग ते केमिकलचं जे पितांबरीचं पाणी असेल ते तुम्ही तुमच्या घराच्या छतावरती टाकू शकतात किंवा भिंतीवरती टाकू शकता. म्हणजे अशा ठिकाणी आपल्याला पाणी ते टाकायचं आहे की जेणेकरून कोणाचाही पाय त्या पाण्यावरती पडणार नाही. देवांना आंघोळ घालताना आपल्याकडून आणखी एक चूक होते, ते म्हणजे आपल्या देवघरात जेवढे काही टाक असतात ते आपण सर्व आपण ताम्हणात एकत्रपणे काढून घेतो आणि एकत्रितरित्या सर्व देवांना आंघोळ घातली जाते. तर अशी चूक आपण करायची नाही. एक एक टाक काढायचा, त्याला आंघोळ घालायची, तो स्वच्छ कोरडा करायचा आणि मग तो पुन्हा त्याच्या जागेवरती आपल्याला स्थापित करायचा असतो. चुकूनही सर्व देवांना आपण एकत्रितपणे आंघोळ घालायची नाही. प्रत्येक देवाला वेगवेगळी आंघोळ घालायची, एक एक करून सर्व टाकांना आंघोळ घालायची आणि पुन्हा त्यांना देवघरात स्थापित करायचे असते. देवपूजा करताना आपण जो सुरुवातीला दीप प्रज्वलन करतो तर तो दिवा डायरेक्ट जमिनीवरती आपल्याला ठेवायचा नसतो. डायरेक्ट जमिनीवरती जर ठेवला तर तो धरणी मातेला अर्पण होत असतो. त्यामुळे देवपूजा करताना किंवा इतर कुठेही आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो पूजेमध्ये तर त्याच्याखाली एकतर तुम्ही अक्षता ठेवा किंवा मग एखाद्या डिशमध्ये तो दिव दिवा ठेवायचा आणि मग तो प्रज्वलित करायचा असतो.
देवांना आंघोळ घालण्यासाठी आपण जे पाणी वापरतो तर ते पाणी नेहमी सेपरेट ठेवायचा प्रयत्न करा. म्हणजे बघा, पाणी कधीही शिळं होत नाही. तुम्ही आदल्या दिवशीही ते पाणी भरून ठेवाय शकता, पण ते किचनमध्ये इकडे तिकडे न ठेवता देवघराजवळच तुम्ही एखाद्या तांब्याच्या कलशामध्ये किंवा बाटलीमध्ये ते पाणी भरून ठेवा आणि ते पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरायचं आहे. इकडे तिकडे यासाठी नाही ठेवायचं. घरात जर कोणाला मासिक पाळी असेल, घरात कोणी अनोळखी व्यक्ती असेल किंवा मग बिना आंघोळीचा आपल्याकडून त्या पाण्याला स्पर्श होतो, म्हणून या चुका टाळण्यासाठी आपण देवांना आंघोळ घालण्यासाठी जे पाणी वापरतो ते ताजंच असलं पाहिजे असं काही नाही. आपलं विज्ञान सांगतं की पाणी कधीही शिळं होत नाही, पण मासिक पाळी असलेली व्यक्ती किंवा बाहेरची कोणी सुतक असलेली व्यक्ती आपल्या घरात आली, विटाळ असलेली व्यक्ती आली तर त्या व्यक्तीचा त्या पाण्याला स्पर्श होऊ नये यासाठी ते पाणी आपण बाजूला काढून ठेवायचं असतं. असे हे अगदी साधे सोपे नियम आहेत, पण आपल्याकडून नकळतपणे चुका घडतात आणि मग आपल्याला असं वाटतं की अरे आपण दररोज देवपूजा करतो तरीही त्या देवपूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. पण आपण याची देखील पडताळणी करून बघायची की आपण जी देवपूजा करतो ती योग्य आहे का, योग्य नियमांच्या आधारे ती देवपूजा करतो का, आपल्याकडून काही चुका तर होत नाही ना. हे आपण वेळोवेळी तपासून बघितलं तर आपल्याला देवपूजेचं पूर्ण फळ मिळायला वाचून राहणार नाही. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेत देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं नक्की काय करायचं, आपल्याकडून काय चूक होते की ज्यामुळे आपल्याला देवपूजेचं फळ मिळत नाही, देवपूजेचा त्या देवपूजेला अर्थच राहत नाही, याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.